खुद्द अजितदादा पालकमंत्री असलेल्या beed जिल्ह्यामध्ये चक्क अजितदादांसोबतच स्कॅम झालाय. अजितदादांच्या नावानं कोट्यावधींचा निधी वळवण्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार हा बीडमध्ये घडल्याचं वृत्त समोर येत आहे. राजकीय नेत्यांचे लेटर पॅड आणि बनावट सह्या वापरून निधी मंजूर करून घेतल्याची अनेक प्रकरणं खरं तर तुम्ही गेल्या काही काळामध्ये पाहिलीच असतील. मात्र असाच प्रकार आता अजितदादांसोबत घडला आहे, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. नेमकं प्रकरण काय आहे, बीडमध्ये अजितदादांच्या नावाचा असा गैरवापर कोण करतंय आणि कसा करतंय, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री तथा beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांचं बनावट लेटर पॅड आणि बनावट सही तयार केल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर येतोय. अजितदादांचं हे बनावट लेटर पॅड आणि बनावट सही करून जिल्हा नियोजन समितीमधून तब्बल 1 कोटी रुपयांची विकास कामं सुचवल्याचा हा प्रकार आहे आणि या सगळ्यामुळे सध्या बीडमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. जिल्हा नियोजन समिती कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहीचं पत्र दाखवत या समितीच्या बैठकीत लहामेवाडी गावातील विविध विकास कामांना मंजुरी देण्याची मागणी करण्यात आली आहे. आणि हा प्रकार समोर आल्यानंतर अखेर जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर चिंचाणे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली तक्रार दाखल केली आहे. यानुसार आता माजलगावच्या अशोक वाघमारे नामक व्यक्तीवर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. सगळ्यात धक्कादायक म्हणजे अजितदादांच्या या बनावट सहीनं तयार करण्यात आलेल्या त्या पत्रामध्ये एकूण 10 विकास कामांचा प्रस्ताव नमूद करण्यात आला होता, ज्यामध्ये गावातील पोल्स, LED lights बसवणं, हायमॅक्स, पेवर ब्लॉक, सिमेंट रस्ता, नळकांडी पूल इत्यादी अनेक कामांचा समावेश आहे. यासाठी प्रत्येकी 10 लाख रुपयांची तरतूद या पत्रामध्ये दाखवण्यात आली आहे. मात्र या पत्रातील सही ही संशयास्पद वाटल्यानं जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या कार्यालयाकडून या पत्राची पडताळणी करण्यासाठीची मागणी केली आणि त्यावेळीच हा सगळा प्रकार उघडकीस आला. संशयित अशोक वाघमारे यांच्या विरुद्ध आता शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण हे पाऊल त्यांनी नेमकं का उचललं आणि त्यांनी अशा पद्धतीचं टोकाचा निर्णय आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी का केला आणि अशा कोट्यावधींचा जो काही निधी वळवण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय त्यामागे त्यांच्यासोबत आणखी कोण आहे, हे सगळं निश्चितच या संदर्भातल्या चौकशीतून समोर येणारच आहे. खरं पाहायला गेलं तर अनेक राजकीय नेत्यांसोबत यापूर्वी सुद्धा असे प्रकार झालेले आहेत आणि ते अत्यंत निंदनीय आणि धक्कादायक आहेतच. पण खुद्द उपमुख्यमंत्री ज्या जिल्ह्याचे आहेत, ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्याच जिल्ह्यामध्ये त्यांच्याच सोबत जर असा प्रकार घडला तर मग सर्वसामान्य जनतेचं काय? निश्चितच ही बाब अत्यंत चिंताजनक आणि तितकीच धक्कादायक मानावी लागेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.